अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. आज आहे शनी जयंती. या शनी जयंतीसह बुध आणि शुक्राच्या संयोगानं जुळून आलाय कालयोग. शनी कृपेने कुंभसह या 5 राशींना मिळणार आहे नशिबाची साथ. त्याचबरोबर त्यांचा काय फायदा होणार आहे ते आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर कुठल्या त्या 5 राशी आहेत त्या देखील जाणून घेऊया. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे आज आहे शनी जयंती. त्याचप्रमाणे आजचा दिवस हा गुरुवार, अतिशय शुभ असा हा दिवस आहे. आज वृषभ राशीत 6 प्रमुख ग्रहांचा संयोग जुळून आला आहे. या दिवशी बुध आणि शुक्र एकाच राशीत असल्यामुळे कालयोग जुळून आलेला आहे. तसेच आजच्या दिवशी शनी जयंती देखील आहे. त्यामुळं अत्यंत महत्त्वाचा असा आणि शुभ असा दिवस आहे. त्यामुळे अनेकजण उपवास करत असतील. एकूणच आजच्या दिवशी शनी जयंतीसह कालयोग, गुरु आदित्य योगासह अनेक असे योग जुळून आल्याने आजच्या दिवसाचं महत्त्व फार वाढलेलं आहे. त्यामुळे हा दिवस कोणत्या राशींसाठी लकी ठरणार आहे ते जाणून घेऊया. तर त्यातली सर्वात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा शुभयोग मेष राशीच्या लोकांसाठी अतिशय शुभ ठरणार आहे. आजच्या दिवसात तुम्हाला प्रत्येक कामात आवड निर्माण होईल. तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे. तुम्हाला कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालवत असाल, काही स्वतःचा बिझनेस तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला त्यामध्ये नक्कीच फायदा होणार आहे. नफा मिळण्यासाठी अनेक संधी देखील जुळून येणार आहेत. आज निर्णय घेताना खूप विचारपूर्वक घ्या. त्याचबरोबर तुमचे कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन चांगले राहील आणि कुटुंबात शुभ कार्यक्रमाची देखील काही गोष्टी चर्चा ह्या सुरू होणार आहेत. त्याचप्रमाणे उद्या तुम्हाला मित्र आणि भावंडांकडून सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमच्यावरील जे काही ओझं आहे ते थोडंफार कमी होणार आहे. त्याचबरोबर दुसरी भाग्यवान रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फार शुभ असणार आहे. आज तुम्हाला एखादी चांगली बातमी ऐकायला मिळेल. त्याचबरोबर तुमच्या स्वभावात आज सकारात्मक बदल दिसून येईल. तुम्ही जर एखादी गुंतवणूक केली असेल तर त्याचा आज तुम्हाला चांगलाच लाभ मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर व्यावसायिकांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता देखील संभवत आहे.
तुमच्या जोडीदाराबरोबरचा आजचा दिवस तुमचा अगदी आनंदाने आणि सुखाने जाणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अतिशय चांगला जाणार आहे. आज तुमचे जे काही कुठे रखडलेले पैसे असतील, कोणाकडे अडकलेले पैसे असतील तर ते तुम्हाला परत मिळण्याची देखील शक्यता आहे. तुमच्या जीवनात अनेक सुखसोयी निर्माण होतील. त्याचबरोबर नोकरदार वर्गातील लोकांना त्यांच्या पगारात वाढ झालेली दिसेल. त्याचबरोबर तुमच्या प्रेम जीवनात अनेक सकारात्मक बदल दिसून येतील. आज तुम्ही तुमच्या कुटुंबियांसोबत एखाद्या धार्मिक स्थळाला देखील भेट देऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही एखाद्या मंदिरात जाऊन एखादी वस्तू, काहीतरी गोष्ट दान करू शकता. त्याचबरोबर यानंतरची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खूप खास असणार आहे. तुमच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल घडताना दिसतील. जर तुम्हाला एखादं नवीन गाडी खरेदी करायची असेल, मग ती टू व्हीलर असू देत, फोर व्हीलर असू देत, जे काही खरेदी करायचं असेल ते करण्याची नक्कीच तुम्ही आजच्या दिवशी खरेदी करू शकता. त्याचबरोबर अनेक दिवसांपासून जर तुम्ही आयुष्यात काही संकटं येत असतील, काही समस्या जर येत असतील तर तुम्हाला आज या समस्यांपासून, संकटांपासून नक्कीच आराम मिळणार आहे. शनीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात अगदी चांगल्या गोष्टी घडणार आहे. तुमचे करिअरही मजबूत होणार आहे. तर कुंभासह या 5 राशींचं भाग्य उजळणार आहे. शनी महाराजांची यांच्यावर कृपा राहणार आहे. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.